पक्षाची भूमिका स्पष्ट करा, आम्हाला त्याच्यात गैर वाटत नाही. परंतु तुम्ही जेव्हा बोलताना की आमची ताकद आणि आमच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांचा मान अपमान हे जर आपण करणार असतील तर याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. प्रथम आपल्याला होळी व धुलिवंदनाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये या ठिकाणी आपल्या पत्रकार बंधूंना बोलवून आपण ह्या सभेचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये उपस्थित झालेले आमचे बोईसरचे शिवसेनेचे पदाधिकारी मुकेश पाटील, शहर प्रमुख अतुलजी देसाई, ग्रामपंचायत सदस्य परशुरामजी दुमाडा, कामिनीताई सुतार, शिवसेनेचे कार्यकर्ते, तसेच उपस्थित झालेले माझे सर्व पत्रकार बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अनेक दिवसापासून आपल्या प्रिंट मीडिया, आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून या सर्व बातम्या प्रसिद्ध होत आहेत आणि बऱ्याच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणच्या सीट ह्या फायनल झालेल्या आहेत, डिक्लेअर झालेल्या आहेत. आणि पालघर लोकसभेची जी महायुतीचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला मिळत नाही, त्याच्यामुळे युतीमधून काही पदाधिकाऱ्यांचे तसेच विरोधकांकडून अनेक सारख्या स्टेटमेंट प्रसिद्ध होत आहेत आणि त्या संदर्भामध्ये या शिवसेनेच्या वतीने आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. मला आपल्याला सांगू इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा 2018 साली आदरणीय खासदार वनगा साहेबांचं, चिंतामणजी वनगा साहेबांचं निधन झालं आणि 2018ला पोटनिवडणूक जाहीर झाली आणि जेव्हा ती पोटनिवडणूक जाहीर झाली, महाराष्ट्रात नाही पूर्ण देशभराचं लक्ष या पालघर जिल्ह्यावरती लागलं आणि दिल्लीपासून ते महाराष्ट्राचे सर्व प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नेते या पालघर जिल्ह्यावरती ठाण मारून बसले होते. आपण सर्वांनीच पाहिलेले आहे, जिल्ह्याचे इतिहास सर्वांनाच माहिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ती निवडणूक झाली त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राजेंद्र गावितजी होते आणि आपण जे स्कोर पाहिला असेल त्यांचा, तर त्यांना 2,72,782 असं मतदान झालं होतं. 30.76 असा त्याचा पर्सेंटेज हा त्यावेळेस मिळाला आणि शिवसेनेच्या वतीने श्रीनिवास वनगाजी हे उभे होते आणि त्यांना 2,43,210 असं मतदान झालं, 27.42. हा जो आपण तफावत बघितलं तर 2 ते 2.5% याच्यामधला तफावत आपल्याला आढळून येईल. म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना याच्यामधला बलाबल संख्या आपल्याला लक्षात येईल. तदनंतर जनरल निवडणुका लागल्या 2019ला सर्व ठिकाणी आणि मग वरिष्ठांकडून आमची युती झाली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना. आणि ही जी पालघर जिल्ह्याचा जो खासदारकीची जी तिकीट आहे, जी उमेदवारी आहे, ती शिवसेनेला मिळाली आणि तेव्हा शिवसेनेला सीट मिळाली आणि उमेदवार भारतीय जनता पार्टीचे राजेंद्र गावित यांना दिले. आणि तेव्हा पालघर जिल्ह्याचं मतदान झालं 5,15,000, 48.30%. एक 2018 आणि 2019 मधला हा जो तुम्ही फरक जाणवला तर आपल्याला लक्षात येईल निश्चित की या ठिकाणी कितीचा डिफरंट आहे. ज्या पद्धतीने मला 2 दिवसापासून फोन येतात की भारतीय जनता पार्टीचे भरत राजपूत यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की शिंदे गटाचे शिवसेनेचे 8% या पालघर जिल्ह्यामध्ये मतदान आहे किंवा त्यांचे जे मतसंख्या आहे ते त्यांचे 8%, 5 ते 8% पर्यंत आहे. तर आता त्यांनी कुठून कॅल्क्युलेट केलं, कसं केलं ते आता आपल्याला, तुम्ही सर्व माझे मित्र आहेत तर आपण त्यांना विचारावं की हे पर्सेंटेज त्यांनी कॅल्क्युलेट कुठल्या पद्धतीने केलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर लोकसभेचा जो आमचा शिवसेनेचा जो कॅन्डिडेट आहे तो पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचाच आहे. राजेंद्र गावित हे शिवसेनेच्या माध्यमातून निवडून आलेले आहेत. तदनंतर पालघर तालुक्यामध्ये पालघर विधानसभेचे जो आमदार आहे श्रीनिवासजी वनगा, तेही शिवसेनेचेच आहेत. आज जर पालघर जिल्ह्याची जिल्हा परिषद जर तुम्ही पाहिली तर ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, तेही शिवसेनेकडे आहे. आज तुम्ही मोखाडाचं नगराध्यक्ष पाहिलं अमोलजी पाटील, तेही शिवसेनेचे आहेत. तलासरीला आमचे नगरसेवक आहेत. जव्हार या ठिकाणी शिवसेनेची सत्ता आहे. जर आपण परिसरात चारी बाजूला जर बघितलं तर शिवसेनेच्या ग्रामपंचायतीची बहुत बहुल प्रमाणामध्ये ग्रामपंचायतीचे आमचे सरपंच आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूतने जे काय वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. चुकीच्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. असेल तर त्यांनी ह्या सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांची एक कोर कमिटीची मिटिंग घेऊन पुढील त्यांनी व्यूहरचना ठरवायला पाहिजे. आणि हा जो काय निर्णय आहे हा वरिष्ठांचा आहे. माननीय आमचे आदरणीय मुख्यमंत्री तसेच पक्षाचे प्रमुख नेते हे एकनाथजी शिंदे साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा हा निर्णय आहे. तर त्यांनी तो वरिष्ठांवरती हा निर्णय सोडावा. आपलं काम आहे नीतिधर्म पाळायचा आहे. उमेदवारी कोणाला मिळण्यापेक्षा आपली ताकद किती मजबूत आहे आणि आपल्याला या मोदी सरकारमध्ये जसं 400+ या देशामध्ये जर आपल्याला जायचं असेल पुढे आणि त्याच्यानंतर पालघर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर 45+ आपल्याला जर खासदारकी जर निवडून आणायची असेल तर पालघरचाही सिंहाचा वाटा असला पाहिजे आणि आपल्याला बहुमताने या पालघर लोकसभेमध्ये आपला खासदार कशा पद्धतीने निवडून येईल याची व्यूहरचना केली पाहिजे. त्याच्यामध्ये जर हे जर आपण जर दुतर्फा फरक जर जनतेसमोर जर दाखवायला गेलो किंवा हे जर मतभेद जनतेसमोर जर आणले तर लोकांना संभ्रमात आणण्याची काही एक आवश्यकता मिळत नाही. त्याच्याकरता तुमच्या वरिष्ठ पदाधिकारी आणि शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी यांनी एकत्र बसून याच्यातून मार्ग निश्चित निघण्यासारखा आहे. परंतु कुठेही अशा पद्धतीने जर आमच्या पक्षाच्या विरोधात किंवा पक्षाच्या ज्या भूमिकेविषयी जर कोणी जर अशी स्टेटमेंट दिली तर हे खपवून घेतलं जाणार नाही.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.